महाराष्ट्राच्या विधानसभेचं बिगुल वाजलं आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये शेवटच्या वादविवादानंतर आता खऱ्या अर्थानं उमेदवारांची मतदारापर्यंत पोहोचण्याची, खऱ्या अर्थानं आमदार म्हणून होण्याची जी काही गरज आहे, पण जनसामान्यांच्या मनातला आमदार कसा असणार आहे हे जाणून घेऊया. आपल्यासोबत काही सामान्य नागरिक आहेत. काय सांगाल, आपल्या काय अपेक्षा आहे होणाऱ्या आमदाराकडे?
नमस्ते, मी हिरामन दरेकर. एक आपला एक आमदार कसा असावा? सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा, लोकांच्या अडीअडचणीमध्ये उभा असणारा. आजकाल असं फॅशन झालेलं आहे की आमदार झाले की लोक लोकांचे फोन उचलत नाही, जनतेची कामं करत नाही. परंतु आम्हाला एक होणाऱ्या आमदाराकडनं एक अशी अपेक्षा आहे, सर्वसाधारण कुटुंबातला माणूस, त्याने गोरगरिबांचे प्रश्न सोडवले पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी धावून आलं पाहिजे. कुठली अडचण असो किंवा सार्वजनिक कामं असो, लोकांचे काही महसूलचे कामं असो, सर्व कामं जनतेची कामं तत्परतेने केले पाहिजे. जनता ही समाजसेवा धरून आमदारांनी पहिलं ते जनतेचं काम केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि एक आमदार इथून मागच्या आमदाराबद्दल सांगायचं झालं तर लोक काय ठराविक लोकांची कामं करत असतात, परंतु तसं न करता येणारे आता हे भावी आमदार असतील, कोणी असो, परंतु त्यांनी जनतेला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे आणि नंतर वैयक्तिक प्राधान्य घेतले अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच सर्वसामान्य जनता ही खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या घरातला आमदार असावा असं वाटत, ह्या भावना आपण जाणून घेत आहोत Shirur24च्या माध्यमातून.